आहे. आरोपीनं बंदूक हिसकावून गोळीबाराचा प्रयत्न केल्याचं समजतंय आणि त्यानंतर प्रत्युत्तरादाखल स्वर स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी गोळीबार केला आणि त्यात आरोपीचा मृत्यू झाल्याचं समजतंय. सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत होते. धन्यवाद सुधीरजी, तुम्ही या सगळ्या प्रकरणावर प्रतिक्रिया दिल्याबद्दल. अरविंद सावंत आपल्यासोबत आहेत, ठाकरे गटाचे खासदार. अरविंद सावंतजी, अतिशय गंभीर असा हा सगळा प्रकार आहे. आता जी माहिती मिळते त्यानुसार या आरोपीचं एन्काऊंटर करण्यात आलेलं आहे. एन आरोपीनं पोलिसांकडची रिव्हॉल्वर हिसकावून घेऊन त्यांच्यावर गोळीबाराचा प्रयत्न केला आणि प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी जो गोळीबार केला त्यात हा आरोपी मृत्युमुखी पडल्याचं बोललं जात आहे. पहिली प्रतिक्रिया
तुमचा या गोष्टीवर वाटतो का?
अरविंद सावंतजी, मा-, मा-, माझा या गोष्टीवर विश्वास आहे किंवा नाही?
सांस्कृतिक दृष्ट्या नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही नाही तुमचा म्हणजे तुम्हाला व्यक्तिगत नाही बोलत आहे, तुमचा म्हणजे अगदी या गोष्टीवर विश्वास बसतो का?
अगदी
मुळात महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था दोन्ही इतकी रसातळाला गेलेली आहे. व्यवस्था या सरकारनं बटीक करून टाकलेली आहे. तो जरी त्या बलात्काराचा आरोपी असला तरी तो असा क्रिमिनल त्याचा रेकॉर्ड आहे की चाकू सुऱ्या घेऊन.
अरविंद सावंत हे, हे आपल्यासोबत संवाद साधतायत, आपल्याला प्रतिक्रिया देतात, मात्र त्यांचा आपल्यापर्यंत आवाज नीट पोहोचत नाही, काही ती तांत्रिक बाबींमुळे त्यांचा आवाज पोहोचत नाही. आम्ही पुन्हा त्यांच्याकडे पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र आत्ता ताजी जी माहिती येते त्यानुसार Badlapur प्रकरणातील प्रमुख आरोपी akshay shinde याचं एन्काऊंटर करण्यात आल्याचं समजतंय. पोलिसांकडून बंदूक हिसकावून त्यानं गोळीबाराचा प्रयत्न केला होता आणि स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी जो गोळीबार केला त्यात त्याचा मृत्यू झाल्याचं समजतंय. Badlapur प्रकरणातील आरोपीचं एन्काऊंटर झाल्याचं समजतंय. या प्रकरणातही